आता हा 10 एकराच्या ह्याला मला एकच मजूर लागतो वर्षभरासाठी आणि ज्यावेळेस फक्त तोडणीची वेळ येते त्यावेळेस मात्र मग तोडणीचे मजूर लागतात. एवढा त्याचा कमी खर्च आहे. तर ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. याच्यानंतर मात्र मग तुम्हाला 40 वर्षापर्यंत रिजनरेट होऊन किंवा रिग्रोथ होऊन बांबू स्वतः उत्पन्न देत राहत आहे. नॅशनल बांबू मिशन ही एक योजना आहे, अटल बांबू मिशन योजना आहे, मनरेगा ही योजना आहे. याच्याद्वारे बांबूच्या लागवडीला प्रमोट केलं जातं आहे. 40 रुपये, 60 रुपये, 90 रुपये, 100 रुपये अशा पद्धतीने त्याची जी काही किंमत आहे ती शेतकऱ्याला मिळते. शेतकऱ्याला याच्याही पेक्षा चांगला भाव अजून मिळू शकतो. मॅच्युअर्ड पोल जर बाजारात विकले तर त्याला अगदी 150 रुपयेसुद्धा किंमत एका पोलमागे मिळू शकते. जसे इतर शेतींना तुम्हाला दरवर्षी इन्व्हेस्टमेंट करावी लागते तशी इथे लागत नाही आहे. मी अनुराधा राहुल काशीद. आमची ही कंपनी आहे द बांबू सेतू म्हणून, जी भोर तालुक्यातील नांदघोर या गावी आहे. हा संपूर्ण जो प्रोजेक्ट आहे तो 40 एकरचा प्रोजेक्ट आहे. हा जो बांबू आहे याला जर व्यापारी डायरेक्ट दारात येणार असेल तर अगदी 40 रुपयेपासून ते 100 रुपयेपर्यंतचा भाव शेतकऱ्याला मिळून जातो. आणि हे डिपेंड राहतं की त्याची साईज, जाडी किती आहे, उंची किती आहे. म्हणजे 12 फुटी, 18 फुटी, 20 फुटी आणि 22 फुटी असे त्याचे प्रकार असतात. तर त्याच्यानुसार त्याची किंमत वाढत जाते. म्हणजे मग तुम्हाला साधारणपणे एकरी रोपांपासून खतं, खड्डे हे घेण्यापासून ते मजुरीपर्यंत हा एकरी तुम्हाला खर्च इन्व्हेस्टमेंट जाते ती 1 ते 1.5 लाखाच्या पटात जाते. पण ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट झाली. त्यानंतर मग तुम्हाला या शेतीकडे दर 6 महिन्यांनी थोडं थोडं खत घालत गेलात, म्हणजे साधारणपणे 50,000चा आपण धरून चालू एकरी खताचा खर्च गेला. खत आणि पाणी दोन्ही म्हणते मी, खत, पाणी आणि मजूर ह्याचा जर खर्च तेवढा गेला तर त्याच्यानंतर मात्र मग जेव्हा बेड प्रॉपर तयार होतं तर मग मात्र तुम्हाला पाण्याचा खर्च कमी येतो, खताचा खर्च कमी येतो. इवन तुम्हाला म्हणजे आता हा 10 एकराच्या ह्याला मला एकच मजूर लागतो वर्षभरासाठी आणि ज्यावेळेस फक्त तोडणीची वेळ येते त्यावेळेस मात्र मग तोडणीचे मजूर लागतात. एवढा त्याचा कमी खर्च आहे. तर ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. याच्यानंतर मात्र मग तुम्हाला 40 वर्षापर्यंत रिजनरेट होऊन किंवा रिग्रोथ होऊन बांबू स्वतः उत्पन्न देत राहत आहे. कोरडवाहू भागामध्ये जेव्हा ही लागवड करायची तर मुळात बांबूला अशी माती लागते की जिथे त्या पाण्याचा निचरा होणारी गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला खूप पाणी साठेल अशी सुद्धा माती नको आहे. मग किंवा काळी माती जरी असेल तर त्या भागात सुद्धा तुम्ही बांबूची लागवड करू शकता. फक्त तुम्हाला ती जागा निचरा करणारी करावी लागेल, पाणी त्यात राहिलं नाही गेलं पाहिजे. तर अशी माती गरजेची आहे. मग ती कोणतीही माती असू दे, मुरमाड असू दे, काळी असू दे, लाल असू दे, बांबू हा येतो. फक्त बांबूला पाणी दिलं गेलं पाहिजे आणि दिल्यानंतर त्याचा निचरासुद्धा होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची त्याची लागवड झाली पाहिजे. आहे विदर्भ वगैरे या सगळ्या भागांमध्ये, मराठवाडा या भागांमध्ये सुद्धा लोकांनी बांबूची शेती करायला सुरुवात केलेली आहे. तर अशा भागांमध्ये जिथे मुळातच मातीमध्ये पाणी साठून राहत नाही आहे. दुसरी गोष्ट, तिथे पाऊस फारसा पडत नाही आहे. तर या भागांमध्ये जेव्हा लोकं बांबूकडे कमर्शियल पीक म्हणून बघणार आहेत तर त्यांनी ठिबक सिंचनची योजना करणं गरजेचं आहे. तरच तर ती रोपं टिकतील आणि रोपांचं बेट तयार झाल्यानंतर मात्र मग तुम्हाला त्या पाण्याचं प्रमाण कमी केलं तरी चालणार आहे. बांबूची लागवड केल्यानंतर साधारणपणे आता आपण रोपं किंवा रायझोम पद्धतीनेच लागवड करतो. तर ही लागवड केल्यानंतर त्याला बेटाचं स्वरूप धरायला साधारणपणे 4 ते 5 वर्ष निघून जातात, ज्याच्यामध्ये तुम्ही त्याला पाणीसुद्धा देणार आहात. तर पाणी दिल्यानंतर, खत दिल्यानंतर, खत म्हणजे साधं कंपोस्ट खत घातलं तरी चालतं. तर हे दिल्यानंतर 4 ते 5 वर्षामध्ये त्याचं प्रॉपर बेट तयार होतं. मग तोडीला बांबू कधी येतो, तर लागवड केल्यापासून तो सहाव्या वर्षानंतर तो तोडीला येतो किंवा 6व्या वर्षात तो तोडीला येतो. लागवड झाल्यानंतर तोडीला येणारी जी साईज लागते आपल्याला, ज्या जाडीचा लागतो, ज्या उंचीचा लागतो, तर ती मिळायला आपल्याला साधारणपणे 3 ते 4 वर्षे लागतात आणि तो बांबू परिपक्व व्हायला 3 वर्षे लागतात. असं धरून आपल्याला 6 वर्ष धरावे लागतात. मग 6व्या वर्षानंतर तुमचं पीक जे आहे प्रॉफिटेबल इन्कम ते चालू होतं. इतर शेतीच्या मानाने याच्यातलं किडीचं प्रमाण खूप कमी आहे, औषध फवारणीचं प्रमाण खूप कमी आहे, तर त्यामुळे इतर शेतीच्या मानाने या बाबतीत ती खरंच खूप फायद्याची आहे. माथेमोड नावाचा आजार होतो, तर त्यावेळेसच फक्त मग तो पण बेटातल्या एखाद दुसऱ्या बांबूला होतो आणि याच्यासाठी तुम्हाला काही फार मोठी औषध फवारणी करावी लागत नाही. तुमच्या आजूबाजूला असलेला जो काही झाडपाला आहे, जसं काही करंजचा पाला आहे, तर करंजचा पाला जरी टाकला किंवा करंजच्या पाल्याचं खत जरी टाकलं तरी ते माथेमोडची कीड ही नियंत्रणात येते. जसं आम्ही या भागामध्ये बघतो की खूप वादळ वारा पाऊस जरी आला तरी इतर पिकांचं नुकसान झालं तरी या पिकाचं नुकसान होत नाही. बांबू खाली आला तरी तो परत वर जातोय अगदी व्यवस्थित, तर त्याचं त्याही बाबतीत नुकसान होत नाही. म्हणजे इतकं चांगलं हे पीक आहे. आणि पाऊस नाही जरी पडला तरी इतर पिकांना जो वॉटर स्ट्रेस येतो हा त्याला येत नाही तेवढा. 40 रुपये, 60 रुपये, 90 रुपये, 100 रुपये अशा पद्धतीने त्याची जी काही किंमत आहे ती शेतकऱ्याला मिळते. पण जर डायरेक्ट व्यापार म्हणजे व्यापाऱ्याला न विकता जेव्हा तुम्ही डायरेक्ट कस्टमरला विकत आहात, शेतकऱ्याला याच्याही पेक्षा चांगला भाव अजून मिळू शकतो जर त्याने मॅच्युअर्ड पोल विकले. आत्ता प्रॉब्लेम काय होतं की सरसकट बांबू तोडला जातो, तर त्याच्याऐवजी मॅच्युअर्ड पोल जर बाजारात विकले तर त्याला अगदी 150 रुपयेसुद्धा किंमत एका पोलमागे मिळू शकते. जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती पहिल्या वर्षात लागते. जसे इतर शेतींना तुम्हाला दरवर्षी इन्व्हेस्टमेंट करावी लागते तशी इथे लागत नाही आहे. आता हा सुद्धा एक इंडस्ट्रियल प्रॉडक्ट आहे, बांबूचा कोळसा. तर हा कोळसा तयार करत असताना जेव्हा इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन म्हणून करतो तेव्हा त्या मशीन्समधनं वाफ जी तयार होते तर ती वाफ कंडेन्स करून त्याच्यातून हे लिक्विड तयार केलं जातं. याचं साधारणपणे नाही म्हटलं तरी 20 ते 25 रुपये किलो लिटर प्रमाणे याचा भाव जातो. हे ब्रिकेटसुद्धा त्या कोळसा तयार करतानाच ही सुद्धा प्रोसेस करता येते. हा बायोचार दोन कारणांसाठी सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. एक म्हणजे मातीची जी आहे पाणी होल्डिंग करून ठेवण्याची कपॅसिटी हा वाढवतो. तर हा सोलापूरला याची फॅक्टरी आहे जिथे बांबूपासून हे टॉवेल तयार केले जातात. तर बांबूच्या याच्यापासून यानपासून हे तयार केलं जातं. फक्त आत्ता यान हे बाहेरून मागवलं जात आहे, कारण ती टेक्नॉलॉजी आत्ता आपल्यापाशी नाही आहे. पण त्याच्यावरती अनेक जणांचं काम चालू आहे. याच्यानंतर अजून हा एक प्रॉडक्ट आहे जो बांबूच्या पल्पपासून केला जातो. बांबूपासून पल्प तयार केले जातात. याच्यामध्ये नक्कीच हा 100% प्लास्टिक फ्री नक्की नाही आहे, पण याला आपण 60% प्लास्टिक फ्री केलेला आहे. तर याच्यामुळे हा मग खूप चांगल्या पद्धतीने टिकून राहत आहे. इको फ्रेंडली मटेरियल म्हणता येईल. याला रेफ्रिजरेटरमध्ये यूज करू शकता, याला तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये यूज करू शकता. शासन जसं बांबूच्या लागवडीला प्रमोट करत आहे, तर त्याच्यामध्ये नॅशनल बांबू मिशन ही एक योजना आहे, अटल बांबू मिशन योजना आहे, मनरेगा ही योजना आहे. याच्याद्वारे बांबूच्या लागवडीला प्रमोट केलं जात आहे. तर याच्यामध्ये सरकारी अनुदानही बांबूची लागवड करताना मिळतं, ज्याच्यामध्ये खड्ड्याचा, मजुरीचा, खताचा हा सगळा काही भार आहे तो सरकार उचलतो. पण ही वन टाईममध्ये मिळत नाही. 3 वर्षामध्ये तुम्हाला टप्प्याटप्प्याने ती इन्व्हेस्टमेंट जी काही आहे तर ती मिळत जाते. बांबूचं कोणतं एस्टॅब्लिश मार्केट आहे, तर स्टिक मार्केट हे मुळात एस्टॅब्लिश आहे. तर तुमच्या आजूबाजूला जे कोणी व्यापारी आहेत किंवा तुमच्या भागामध्ये बांबू कुठून आणतायत हे एक पाहिलं गेलं पाहिजे. तिथे जर बांबूचे डेपो असतील तर हे लोक कुठून बांबू घेत आहेत याचासुद्धा सर्वे झाला पाहिजे. कोणत्या जाती ते घेत आहेत त्याचा सर्वे झाला गेला पाहिजे आणि मग त्या बांबूंची लागवड केली गेली पाहिजे. इथेनॉलचं जे आपण सांगितलं गेलं आहे, तर इथेनॉलचा अजून हा जो आहे सगळा सेटअप आत्ता तयार व्हायच्या मार्गावरती आहे. पण जिथे हा बांबू जाणार आहे, इथेनॉल असू दे, पेपर इंडस्ट्री असू दे किंवा पल्प इंडस्ट्री असू दे, तर याच्यामध्ये जाताना हा बांबू वजनावरती जाणार आहे. तर ह्या सर्व इंडस्ट्री येऊ घातलेल्या आहेत. म्हणजे बांबूची शेती आज केली आणि तुम्ही नुकसानात जाणार आहात असं नक्कीच नाही आहे. तर सरकारसुद्धा सरकारच्या लेवलवरती प्रयत्न करत आहेत. नवीन उद्योजक आहेत जे याच्यामध्ये या खूप पॉझिटिव्ह दृष्टीने उतरलेले आहेत. मग ते पॅलेट्सचं मार्केट असू दे, ब्रिकेट्सचं असू दे, इथेनॉलचं असू दे, तर हे होणार आहे आणि याच्यावरती सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. मग शेती ही पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये ही बांबूची जी लागवड आहे आत्ता जर केली तर ती तुम्हाला पीक देणार आहे पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये, 6 वर्षामध्ये. आणि मग हे तुमचं इंडस्ट्री जेव्हा या ह्याच्यामध्ये एस्टॅब्लिश होणार तर तिथे तो जाणारच आहे.